लिहायला ना असं तुम्ही नाही म्हणल्यावर कसं जमन?
मला जे काय काय
मी तर नव्हतो हा, नाही तर मी त्याशी सांगितलं
हे तर नव्हते बी.
नाही नाही मी सांगतो जे लिहिलेलं आहे.
असतं बाबा हे असं होणार नाहीये.
चार शब्द आहेत, चार.
हम्म हम्म हम्म
पहिला आहे नोंद सापडली त्याच्या सगळ्या परिवाराला, सर्व परिवार असा शब्द आहे.
हम्म हम्म
नोंद मिळाली दुसरा आहे शब्द संबंधित नातेवाईकाला.
बरोबर. हम्म
हो.
हम्म
तिसरा शब्द आहे सरसकट ऐवजी दिलेली ही तीन शब्द आहेत नोंद.
हम्म हम्म हम्म
तिसरा शब्द आहे सर्व अ, रक्ताचे सगळे सोयरे, सगळे सोयरे तिसरा शब्द आहे.
हम्म बरोबर बरोबर.
हो.
आणि चौथा आहे त्या नोंदीच्या आधारे मागेल त्या मराठा समाजाला द्यायचं.
हम्म हम्म
मग मग हे नाही, तुम्ही तुमच्या नोंदीवर मागवा.
नोंद नोंदीच्या आधारे. पण असं असं कोणाचं कसं काय मागतील कोणाला?
नोंदीच्या आधारे
मग आता या कसं काय म्हणले?
आता आता हा कोणी म्हणून हा ओबीसी म्हणून मला द्या,
नाही, नोंदीच्या आधारे मागणार तर देणारच ना.
हा, मग आता तुमची नोंद आहे, मी आहे ना मग.
तो मला देऊन टाका. तुम्ही असं म्हणाल का मला देऊन
म्हणजे
त्या नोंदीच्या आधारे नाही, मागेल त्या मराठ्याला.
टाकायच्या आधारावर? असं नाही करणार तुम्ही, असं नाही होणार.
नाही, माझी जर नोंद असेल
मग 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 राहिलं कसं ना, असं कुठे टिकणार आहे?
चार शब्द घेतलेले तुम्ही सरसकट लपाच्या.
असं कुठे होणार काय कायद्यानं कुठे टिकणार आहे?
पण मी काय मी कमी म्हणलो का?
मला तुम्ही सांगा.
पण मी म्हणलो का सांगा?
तुम्ही म्हणाल की माझं सर्टिफिकेट, तुम्ही म्हणाल मला पण गिरीश महाजनचं आहे म्हणून मला पण देऊन टाका, असं कसं होईल?
असं होणार नाही ना.
मग तुम्हीच होते.
नाही नाही त्याच्यामध्ये जे लिहिलेलं आहे त्याच्याशी आहे आणि थांबावं त्याच्याबद्दल प्रश्नच नाही.
नोंदीच्या आधारावर म्हटलेलं त्यांनी, नोंदीच्या आधारे.
बरं आता तो तर लांबाच राहिला.
आणि दुसरं
हम्म.
आता सगळे सोयरे धरण तयार नाही तुम्ही रक्ताची.
ते सगळे सर्व म्हणजे तुम्हाला सांगितलं माझं आहे तर माझा चुलत्या,
जाऊ दे, ते तर द्या सोडून, आता नाही देणार ना तुम्ही,
नाही नाही
माझा मुलगा, माझी मुलगी, सगळ्यांना मिळेल.
मागेल त्याला आता काय
आणि हा नियम आपल्या एकट्यासाठी नाही, याच्यामध्ये कोणाकोणासाठी सगळा नियम आपण बघता इथं अनुसूचित जाती, जमाती, व्यक्त
नाही. ही झाला नियम, पण ठरलेलं वेगळं आहे भाऊ.
नाही नाही
मुक्ताती, भटक्या जाती, प्रवासी, विशेष
ह्यो झाला नियम नाही, ते
मनोजजी, कसं झालं
सगळ्या याच्यामध्ये
मागेल तेच मागे ठेवू शब्द तेव्हा आपण आपण ते शब्द मागे ठेवू आपण, ते मागे ठेवू चला.
नाही, जे लिहिलेलं आहे जे लिहिलेलं आहे जे लिहिलेलं आहे त्याच्याशी शंभर टक्के ठाम आहोत, त्याच्याबद्दल कुठेही मागं पुढं नाही. जे लिहिलेलं आहे हे पण सांगतो की समितीचा दुसरा अहवाल जरी आलेला असला तरी समिती आपण बंद केलेली नाही.
हम्म.
शेवटच्या घटकापर्यंत जो वंचित राहील त्याच्यापर्यंत पोचायचा शिंदे साहेबांनी निर्णय घेतलेला आहे.
ते चालूच आहे ना, विषय नाही.
आता परवा हैदराबादला जाऊन आले दोन दिवस, हा जो विषय पसरला जातो तो तसा नाही आहे.
तिकडे चालूच आहे सगळं.
आपल्या एस सी एस महसूलनं हैदराबादच्या एस सी एस महसूलला पत्र लिहिलं आहे आणि आज किंवा उद्या स्वतः सी एम साहेब त्या मुख्यमंत्र्यांना पत्र लिहित आहेत. ते पत्र लिहिल्यानंतरच शासन टू शासन दस्तऐवज दाखवला जाणार. आणि त्याच्यानंतर मी आता कोण भांगे ना त्यांच्याशी मी आता गिरीश भाऊ बोललो, ते म्हणाले की जे समिती गेली होती ते थोडं मिसकम्युनिकेशन होतं सरकारबरोबर तिथलं, ते स्वतः सी एम साहेब पाठवले, त्यामुळे अजून त्याच्यात नोंद आहे.
म्हणजे साधारण नाही समिती करणार आहे काम ते माहिती. आता इथे.